चिमूर तालुक्यातील खडसंगीजवळच्या मजरा येथील वामन राणे आणि मुलगा समीर राणे हे बापलेक बुधवारी सकाळी शेताकडे गेले होते. सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान बैलजोडी घेऊन घराकडे परत असताना बंधाऱ्याजवळील नाल्यात बैल जात असल्याचे दिसताच बापलेक बंधाऱ्याजवळील नाल्याजवळ गेले. मात्र एक बैल बंधाऱ्यातील नाल्यात शिरला होता तर दुसरा बैल बाहेर होता. त्यांचे एकमेकाला बांधून असलेले कासरे सोडत असताना अचानक समीरचा पाय घसरल्याने तो नाल्यात पडला. याचवेळी बैलाने ओढत नेल्याने समीर नाल्यात वाहत गेला. तर वडील वामन राणे हे सुद्धा बंधाऱ्याजवळील नाल्यात पडलेत, पण कसेबसे त्यांनी आपल्या स्वतःचा जीव सावरल्याने त्यांचा जीव वाचलाय. सदर घटनेनंतर बैलाचा आणि मुलाचा शोध घेतला असता बैलजोडी घटनास्थळावरून जवळपास दोन किलोमीटर अंतरावर आढळली, पण दोन्ही बैलांचा मृत्यू झालाय. मात्र समीरचा रात्री उशिरापर्यंत शोध लागला नाही. आज गुरुवारी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली, मात्र वृत्त लिहीपर्यंत समीरचा थांगपत्ता लागलेला नव्हता.